आजचा आपला टॉपिक आहे घनमूळ. एकदम व्यवस्थित सोप्या पद्धतीने शिकू. बघा, एकदा तुम्ही व्हिडिओ पाहिल्यावर कधीही विसरणार नाही. बघा एकदम व्यवस्थित तुमचा एक मार्क फिक्स झाला म्हणून समजा. ओके, आता बघा प्रश्नाच्या अनुसार बघा आता विचारलाय पाच हजार आठशे बत्तीस या संख्येचे घनमूळ किती. आणि या प्रत्येक वर्षी कोणत्या नाही कोणत्या जिल्ह्यामध्ये पोलीस भरतीला एक प्रश्न असतो म्हणजे असतोच. मग बघा तुम्ही कोणत्याही संख्येचे घनमूळ काढताना एकच गोष्ट लक्षात ठेवायची आहे, प्रश्नाच्या एकक स्थानचा अंक बघायचा. प्रश्नाच्या एकक स्थानी जर दोन असेल तर आठ घ्यायचा, आठ असेल तर दोन घ्यायचा. जर प्रश्नाच्या एकक स्थानी जर तीन असेल तर सात घ्यायचा, सात असेल तर तीन घ्यायचा. मग या व्यतिरिक्त जर अंक असतील तर जे समजा पाच आहे प्रश्नाच्या एकक स्थानी तर कोणता घ्यायचा, पाचच घ्यायचा. चार आहे तर चारच घ्यायचा. बघा मग आता बघू पाच हजार आठशे बत्तीस या संख्येचे घनमूळ किती येईल. बघा प्रश्नाच्या एकक स्थानी कोणता अंक दिसताय आपल्याला, प्रश्नाच्या एकक स्थानी कोणता अंक दिसताय, दोन दिसताय. दोन असल्यावर किती घ्यायचा, दोन असल्यावर किती घ्यायचा, आठ घ्यायचा. त्यानंतर बघा शेवटचे तीन अंक सोडून द्यायचा. आपण घनमूळ काढतो आणि शेवटचे तीन अंक सोडून द्यायचे. बाकी कोणती संख्या राहिली आपली, पाच. पाचच्या आधीची पूर्ण घनसंख्या, पाचच्या आधीची पूर्ण घनसंख्या किती रे, एक. एक कितीचा घन आहे, एकचाच. म्हणून आपला उत्तर किती झाला, अठरा, ऑप्शन नंबर एक. आणि असा बघा व्यवस्थित ऑप्शन असा एकच होता, एकक स्थानी आठ असणार, तुम्हाला पूर्ण सोडवायची पण गरज नव्हती. ठीक आहे, त्यानंतरचा दुसरा प्रश्न बघा लगेच बघू आपण. चौऱ्याहत्तर हजार अठ्ठ्याऐंशी चे घनमूळ किती. मग आपल्याला घनमूळ काढायचा आहे, बरोबर आहे. व्यवस्थित एकक स्थानी किती कोणता अंक दिसताय, आठ दिसताय. आठ असल्यावर किती घ्यायचा, दोन घ्यायचा. शेवटचे किती अंक सोडायचे, तीन अंक सोडायचे. शेवटचे किती अंक, तीन. त्यानंतर कोणती संख्या बाकी उरत आहे, चौऱ्याहत्तर. चौऱ्याहत्तर उरत आहे ना, चौऱ्याहत्तरच्या आधीची पूर्ण घनसंख्या चौसष्ट. चौसष्ट कितीचा घन आहे, चारचा घन. म्हणजे आपला उत्तर कोणता झाला इथं, बेचाळीस. बेचाळीस ऑप्शन नंबर एक. त्यानंतर बघा बेचाळीस हजार आठशे पंच्याहत्तर चे घनमूळ किती. आता एकक स्थानी कोणता अंक दिसताय, पाच आहे, तर पाचच घ्यायचा. फक्त दोनच जोड्या लक्षात ठेवा, दोन आठ तीन सात, बाकी जसेच्या तसे. शेवटचे किती अंक सोडायचे, तीन अंक सोडून द्या. झाला यांचा काम झाला. आता संख्या कोणती उरली, बेचाळीस. बेचाळीसच्या आधीची पूर्ण घनसंख्या कोणती रे, सत्तावीस. सत्तावीस कितीचा घन, तीनचा घन. म्हणजे आपला उत्तर काय येईल इथं, पस्तीस, ऑप्शन नंबर एक. तुम्हाला हे